नंतर दुसरे जडाई इथं फोडू.
तू येतो फटाके फोडायला? गोल्या, चला फटाके फोडायला.
हे झाली आमची तुडतुडी.
ह्या तुडतुड्या.
हा, ह्या तुडतुड्या वाजवायचे.
अजून काय काय?
हे बघ, पाऊस,
अजून हे
पाऊस.
चक्कर.
स्काय शॉट, स्काय शॉट आहे.
पाऊस तर अर्धा संपलाय वाटतो.
हा स्काय शॉट आहे.
स्काय शॉट, हे स्काय शॉट, हे भुईचक्र आहे ना?
लक्ष्मी बॉम्ब.
मग स्काय शॉट कसा?
हे हा वाला.
हा स्काय शॉट.
अच्छा, हा, हे स्काय शॉट.
सोना मोना.
हा कोण वाजवणार?
हा मी, मला वाजवायला.
हे कशामध्ये टाकायचं?
हे
हे काय, हे नवीनच आहे.
हे का, हे बघ, हे जे आहे का ह्याचं ते फक्त हे कागद लावलं. हे भरून घेतलं मी.
सगळं पाडून फोडून सगळं रिकामं.
हा, केलंय हे.
चला वाजवायला. चला, राहू दे भरायचं आता, चला वाजवायला.
अगं नको ना, भरूनच टाकू दिलेले आहे. कारण का आपण ह्याच्यामध्ये पण ना टाकू.
भरायचं ना आता, क्रिया उठल.
आता बघा.
तुम्हाला बंद केलं, तुम्ही बाहेर यायचं नाही अजिबात, बरं का गोल्या? बाहेर यायचं नाही. खुर्चीवर चढून येणार का तू? बघू एक सुरसुरुळी निष्ठा. आता मीच वाजवते ही तुडतुडी. कुठे तुडतुडी? चला मित्रांनो, आता तुडतुडी वाजणार आहे आमची. पेटते का नाही? पेट ना बाबा एकदाचा. अगं समूह, हे सुरसुरुळीच लागा ना. तुडतुडी कधी लागायची? थांब आता जरा गरम झाली. लागली लागली. अगरबत्ती. हे झालेत व्यवस्थित लावून सगळे फटाके.
आणतो निघतात ते फटाका. एक राहिला फटाका.
हा कोण लावणार आहे? आणि निष्ठा, तू काय लावणार आहे?
मी पावसाने चप्पल.
ती छोटी ना अजून, मग ती मोठी झाल्यावर.
तुमचं काय आता उरकत नाही, आता मी सगळे वाजवायला सुरुवात करते. ओके.
मी पण वाजवतो.
पेटली पेटली, चल घे आता, बस की.
अगं पण ती तरी नाही काय लावायचं?
काय लावणार आहे? लाव पहिलं. अगरबत्तीने लागते निष्ठा, लांब.
अगरबत्ती तुटतरी फुटकीच झाली काय?
फुसकी नाहीये, पेटते, थांब. अगं पेटली, फुसकी नाहीये.
आता मी
काय लावणार आहे? तिकडे जाऊन लावायचं, एकदम लांब तिकडं जा अजून. आणि पाय चप्पल घाल ना, टोचायचं पायात काही.
अगं अजून लाग जरा.
पाऊस लावणार आहे.
पावसात पावसाने
थांब समू, त्यांनी बॉम्ब लावलाय. पळत ये बघ समू, त्या बाबा येते, त्यांना सांग इकडे. पेटला पेटला. कान दाबा, कान दाबा, कान.
हे बॉम्ब मी टाकणार आहे.
असलं कसलं बॉम्ब आहे हा? वडा झाला वडा.
वडा नव्हता तो, तो पावसाचा होता छोटा.
थांबा, आपण ना अजून एक फोडू. ए, मी हा, नाही तुम्ही त्या बाबाला बोलते आता.
आता हा तरी फुसका नाही निघू दे. कुठून आणले?
बाबाला काय बोलते, स्वतःलाच बोल, स्वतःने चालले.
दरवर्षी आणतो.
ते मागच्या वर्षीचे फटाके असे खूप पिशवी आहेत.
हा, गणपती बाप्पाचं नाव घे आणि फोड. लागला का? आता हा तरी फुसका नाही ना निघणार?
हा पण फुसका.
अगं हे बॉम्बच नसतील समूह, असलंच काहीतरी आहे.
आई
नाही समूह, हे काय बॉम्ब नाहीये, माहिती नाही वाटतं तुला?
माहिती मला.
हा, लक्ष्मी बॉम्ब.
लक्ष्मी बॉम्ब नाही, पोपट आहे, श्री पोपट.
आता रात्र झाली आहे, खूप रात्र, अंधार तो अंधार झाला.
तिला पण आता जायचं होतं का?
मामी इकडे मात काढून ठेवा आपण.
कशाची वाती काढते?
एक एक सगळं.
काय नको काढत बसू, थांब, लाईट येईल आता. बघ सगळीकडे अंधार.
अंधारच अंधार आहे आणि आपल्याच नशिबात असं होऊन जातं.
अगं वाट कशाला काढून ठेवतीये?
ते लगेच पेटतं.
पाऊस म्हणजे की त्याला हिंदीमध्ये अनार बोलतात.
अनार बोलतात, मला तर माहितीच नव्हतं.
आणि हा चक्कडी, त्याला हिंदीमध्ये काय म्हणतात हे काय माहिती.
हे बघा, इकडं आण मामी.
आणि तुडतुडी आणि हे काय
हे काय कसं होऊ दे सगळं. त्याला काय म्हणतात? म्युझिक कोण देते मागे?
टोना मोना.
तो ना मोना. ओके, आता समुद्र काय वाजवते बघू दे. हा, ते काय?
हे बघा.
ए, फटाके हातात नाही फोडायचे.
काय नाही होत.
फटाके हातात समूह फोडायचे नाही.
अगं मम्मा सगळे कपडे तुम्ही बघितलं असेल. थांबा, हा असं लावून फेकून लागतो का नाही काय माहिती.
पोळेल बरं का.
नाही, हा असं लावून फेकून दे, पण हा लागणार नाही.
थांब, अगोदर फटाका फोडू आपण. हा
हा लागणार नाही मला माहिती आहे.
फुसका नाही ना?
हा मग खाली फोड.
थांब गपे, आवाज ठेव बंद. फुटते का?
नाही फुटणार. अगं ते लावून दिसू तरी ते फटाकडा.
अगं समूह सगळं फुसका मला आणलास.
आणि त्या गवतामुळे बुजणार पण नको.
फुटते का नाही बाई? हा तरी विजूनच जाते, जाऊ दे.
मम्मा हा वाल फोडून टाक. हा वाल मला एकदा फोडून.
ठेव. नाही नाही, तू नाही तिथे ठेवून ये, मी लावते. ठेव तिथं,
अरे बाई थांब गं.
आदर ठेव फक्त, उलटा.
मला इकडं
हा तिथे ठेव. अगं बाई, ते वरती वात वरती असते. हा आता जसं हातात आहे तसं वरती. हा सर बाजूला आता
मला लागतंय का नाही मला काय माहिती नाही.
लांब.
लागणार वाटतं तो. दोन वर्ष आले डायरेक्ट कडून.
मामी हे हा आहे टोना मोना.
हा टोना मुना वाजव आता, चल.
हे बघा, हे बघा, टाकून दिला.
वाजते का नाही टोना मुना पण? काय झालं याचं?
आता ते दूर झाल्यावर तो वाजतो बा.
अच्छा, आता नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट.
बाबा आता आता मला एकदा वाजू दे.
अगं हा नुसतं तू वाजत आहे.
का? हा, मग मला वाजवायला येते ते.
बरं थांब, एकदा तिला लावू दे.
कुठून जायचं असतं ते?
ए रिया, आता झोपेतून उठली आणि निष्ठा काय करते?
मी फटाके तुम्हाला दाखवलेच आहे, पण परत एकदा एक एक करून बघा.
हा
हा कोणता आहे मला हा काय माहिती, पण तुम्हाला माहिती असेल तर वाजवून द्या. हा बघा, हा आहे.
ओके, अजून कोणता फटाका आहे?
आणि हा चुरचुरी, तिला नाव माहिती आहे सांगते. ही चक्कडी आणि हा पाऊस, त्याला हिंदीमध्ये अनार बोलतात.
हम्म हम्म हा
आणि हे हा चुरचुरी आहे. आणि हा बघा स्काय शॉट, स्काय शॉट असते ते.
अजून काही राहिलं का?
हा, एक राहिले. ह्याला काय बोलतो मला नाही माहिती, पण बघून घ्या.
सगळं बघून घ्या, तुम्हाला माहिती काय मग? रिया काय माहिती आहे हाताने असं काही करायचं नाही, खराब नाही करायचं. वा, ते बघ समूह, हे वाजवून दाखव ग एक आम्हाला. हे लावून दाखव. थांब बघा. हा, एक समू दीदी लावून दाखवते आता एक.
हे बघा, पण हा बघा ना, एकदा लक्ष्मी बॉम्ब आहे हा. अजून एक.
अगं, एक एकाच होऊ द्या ग, शांततेत होऊ द्या, शांत.
काय ते बघून घ्या.
सगळं बघितलंय आम्ही, बस परत परत नको दाखवू. हा, समू दीदी आता एक एक फोडायला सुरुवात करते. अंधारामुळे, लाईट गेल्यामुळे सगळा प्रॉब्लेम झाला होता. आता परत एकदा सुरुवात होतीये वाजवण्यासाठी. त्याला काय म्हणतात?
तिन्ही टॉम.
टिनी टॉम. चला.
दोन फटाके, दोन.
हे बघ इकडे, दीदी वाजवते काही. रिया, तिकडे तोंड कर ना समूह. ओ, वाजला.
आता आपण दुसरा लक्ष्मी बॉम्ब वाजवूया.
चला.
आता रिया हा लक्ष्मी.
तो खूप लांब जाऊन वाजवायचा, इथल्या इथे वाजवायचा नाही.
हा, मग मी चप्पल घालते.
सगळे बॉम्ब आले. तू कुठे झोपली होती रिया?
हे बघा, मी पुरायला सुरुवात करते.
हा, हे बघ, आता मोठा बॉम्ब वाजवणार आहे समू दीदी. तिकडे लांब जाऊन वाजवायचा आहे.
अरे, पटकन पडत यायचंय तुला, नाही तर तुझा काय.
अजून मागे.
अजून मागे का?
हा, बस झालं, बस झालं. तिकडे काहीतरी आहे. कान झाका आता सगळे आपले आपले.
कान झाकायला आम्हाला काय नाही होत.
रिया, कान बंद कर, कान बंद कर. फुटतोय का?
हा.
ओ.
बोलती चकली.
रियाचं म्हणणं ऐकू आपण.
रिया बोलती चकली, चकली खायची चकली, पण त्याला खरं तर चकडी बोलतात, चकडी. रियाला अजून बोलायला नाही येत म्हणून. हा, लागलं, लागलं, पटकन.
पळ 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 पळ.
हे बघा.
अगं, लांब लांब, त्याला फिरायच येत नाही. अरे समू, पाय नको, ते फिरायच येत नाही.
अरे, हळूहळू फिरतोय.
त्याला इथे जमीन सपाट लागते, पण आमच्याकडे कुठं नशीब एवढं गावाला.
<laughs>
आपण आता
काय लावते निष्ठा तू?
मी अनार म्हणजे पाऊस लावतीये.
अगं, लावणारी कुठे गेली?
लावणारी झाली.
लागला लागला, पळ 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 पळ, लागला. ए.
निष्ठाचं लय म्हणणं आहे. हे
मी पहिल्यांदा वाजवते. हे बघा.
आता काय लागणार आहे माहितीये का?
काय शाप.
आता सगळ्यांनी वरती बघायचं बर का. गोल्या, निष्ठा, रिया, आता वरती बघ.
रिया, हे बघ, काय करते?
लागते का? उभा राहते का नाही ते आजच्या दिवस?
राहिलं.
हा.
मम्मा, मागं हे थोडं.
ते वडी वाजतं तरी.
अय, हे काय जागेवरच? अरे यार, ओ जागेवरच.
जागेवर कसं झालं का? वाजलं नाही, एक होतं ते.
शॉट असाच बकवास निघाला आणि आता आपण फटाके भरून ठेवूयात सगळे. बस झाले.
आता दिवाळी संपायला आली आहे आज.
हा, तरी पण उद्या वाजू आता बाकीचे पप्पा आल्यावर.
आणि हा पण एक फटाका राहिले तरी वाजून आहे.
हे बघा. तो आता वाजतो की नाही माहित नाही.